नमस्कार, जय शंभूदेवा. आज महाशिवरात्रीचा उपवास. महाशिवरात्रीच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये आणि देशभर सगळीकडेच महादेवाच्या मंदिराच्या समोर महादेवाच्या यात्रा पार पडत आहेत. पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथील पंचगंगा महादेवाच्या मंदिराच्या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. या ठिकाणी पंचगंगेच्या महादेवाच्या यात्रा आज संपन्न होते. या देवाच्या आख्यायिकेबद्दल सांगताना शिवपुराणामध्ये आलेला उल्लेख असा, भगवान विठ्ठल पंढरपूरला रुक्मिणीच्या शोधार्थ आले असताना त्यांनी पुंडलिकाला वाळवंटामध्ये आई वडिलांची सेवा करताना बघितलं आणि पुंडलिक आई वडिलांच्या सेवेत इतका मग्न होता की त्याला चंद्रभागेच्या पाण्याचं देखील भान राहिलेलं नव्हतं. आणि अशा परिस्थितीमध्ये वेगाने वाहणाऱ्या चंद्रभागेनं पुंडलिकाची भक्ती बघितली आणि याच ठिकाणी पुंडलिकाला शरण जाऊन आपल्या प्रवाहाचा तीव्रता कमी करण्यासाठी म्हणून 5 ठिकाणी आपला प्रवाह विभागला गेला, म्हणून या ठिकाणाला पंचगंगा असं नाव पडलेलं आहे. या ठिकाणावरती विठ्ठलाच्या भक्तीसाठी थांबलेला शंकर भगवान थांबल्याचं आख्यायिकेमध्ये सांगितलं जातं. तेच हे पुरातन अशा प्रकारचं मंदिर आहे. 1932 साली पंढरपूरच्या व्यापारी कमिटीच्या वतीनं या मंदिराचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. तत्पूर्वी या परिसरामध्ये जुन्या मंदिराचं काही अवशेष आपल्याला पाहावयास मिळत आहेत. या परिसरामध्ये जुनं मंदिर असल्याचे काही अवशेष पाहावयास मिळत आहेत. पंढरपूरच्या व्यापारी कमिटीच्या वतीनं हे जे नवीन मंदिर बांधलेलं आहे, 1932 साली केवळ 30,000 रुपयाच्या खर्चामध्ये या मंदिराचं बांधकाम पूर्ण करण्यात आलेलं होतं. आज पहाटे रात्री 12 वाजता मंदिराच्या ठिकाणी असलेल्या शिवलिंगाला अभिषेक करून या यात्रेची सुरुवात झालेली आहे आणि दिवसभर या ठिकाणी विविध संस्थांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं अन्नदानाचं आणि फराळ वाटपाचं कामकाज सुरू आहे. अनेक खेळण्याची दुकानं आणि पारंपरिक लोककलावंतांचा कार्यक्रम देखील यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी होत आहेत. हजारो भाविक या ठिकाणी भगवान शंकराच्या दर्शनासाठी येत आहेत. इथल्या ऐतिहासिक परंपरेचा विचार करता या मंदिर परिसरामध्ये अलीकडच्या कालावधीमध्ये प्रशासनाच्या वतीनं काही सुविधा देण्यात आलेल्या आहेत. त्याचाच भाग म्हणून आमदार बबनदादा शिंदे यांच्या वतीनं या ठिकाणी सभा मंडपाचं काम पूर्ण झालेलं आहे. भविष्यात तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामधून या परिसराचा विकास देखील होणार असल्याचं बोललं जात आहे. या यात्रेच्या निमित्तानं अनेक लोक सहकुटुंब येऊन या ठिकाणी भगवान शंकराचं दर्शन घेत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
या आणि अशा घडामोडीसाठी पाहत रहा PERFECT NEWS. धन्यवाद.